त्याचं नाव उधम सिंग. आणि ज्यावेळी कोर्टात उधम सिंगला या खुनाबद्दल विचारलं, त्यावेळी मनात अपराधीपणाची भावना न ठेवता उधम सिंग यांनी अतिशय अभिमानाने आपला गुन्हा कबूल केला. आज आपण पाहणार आहोत त्या खटल्याचा पट, जिथे दोषी ठरवल्या गेलेल्या एका माणसाने शब्दांनी नाही तर शांततेने इतिहास लिहिला. मुकदमा नंबर तेराशे सत्याऐंशी, आरोपी उधम सिंग, गुन्हा मायकल ओडवायर यांची हत्या. उधम सिंग हाजीर हो.
तुमचं नाव?
राम मोहम्मद सिंग आझाद.
पण इथे तर तुमचं नाव उधमसिंग लिहिलं आहे.
पण आज मी फक्त एका नावाचा नाही तर संपूर्ण भारताचा प्रतिनिधी आहे. राम म्हणजे भारतभूमीची प्राचीन संस्कृती, मोहम्मद म्हणजे मुस्लिमांचं बंधुत्व, सिंग म्हणजे शौर्य व बलिदानाचा वारसा आणि आझाद म्हणजे गुलाम देशाची अंतिम आकांक्षा म्हणजेच स्वातंत्र्य.
मिस्टर उधमसिंग, तुम्हाला तुमच्यावरच्या आरोपांची कल्पना आहे का?
होय,
उधमसिंग, तुमच्यावर एका खुनाचा आरोप आहे.
मी खून केलाय आणि मला तो मान्य आहे.
माय लॉर्ड, आरोपींनी कबूल केलं आहे की त्यांनी सार्वजनिक ठिकाणी मायकल ओडवायर यांना गोळ्या घातल्या. तो कट्टर विचारांचा भारतातून आलेला एक क्रांतिकारक आहे, जो ब्रिटनमध्ये राजकीय हिंसा पसरवत होता. आमच्याकडे सर्व पुरावे आहेत. हत्येपूर्वीचा त्याचा प्रवास, पिस्तुलाचा मागोवा आणि विशेषतः त्याच्या या शांत चेहऱ्यावरचा गर्व.
ऑब्जेक्शन माय लॉर्ड. माझ्या अशिलास दोषी ठरवण्याआधी आपण त्याची मानसिक अवस्था, त्याच्या वागणुकीमागील हेतू आणि त्या काळची सामाजिक परिस्थिती याचा विचार केला पाहिजे.
उधमसिंग, तुम्ही हा गुन्हा का केलात?
माझं कारण वैयक्तिक होतं.
तुम्ही देशासाठी.
चुकलेलं नव्हतं.
माय लॉर्ड, बचाव पक्षाने आरोपींच्या मानसिक अवस्थेचा, त्याच्या जखमांचा आणि ऐतिहासिक संदर्भाचा उल्लेख केला आणि मी कबूल करतो, ते सगळं ऐकताना क्षणभर माणूस म्हणून मन हेलावलं. पण कायदा भावना पाहून वाकत नाही, तो कृती पाहून निर्णय घेतो. उधम सिंगने एका व्यक्तीचा जीव घेतला आणि हे निर्विवाद सत्य आहे. मग त्या कृतीमागचं कारण कितीही मोठं का असेना, ती एक हत्या होती आणि म्हणून कायद्याच्या दृष्टीने तो एक गुन्हेगार आहे. माय लॉर्ड, जर आपण भावना पाहून दोषीला माफ करत गेलो तर हा पुढचा समाज आपल्याला माफ करणार नाही. म्हणूनच मी न्यायालयास विनंती करतो, या गुन्ह्यासाठी योग्य ती योग्य कठोर शिक्षा द्यावी. That's all my lord.
उधमसिंग, तुम्ही काही शेवटचं सांगू इच्छिता का?
मी केले आणि मी ते मान्य करतो. मी पळून गेलो नाही, मी लपलो नाही. माझ्या कृतीमुळे कोणाचं काही नुकसान झालं तर मी त्याचाही स्वीकार करतो.
उधमसिंग, कोर्टाने तुमच्या गुन्ह्याचा सखोल विचार केला आहे. तुमचा कबुली जबाब, पुरावे आणि साक्षीदारांच्या आधारावर कोर्ट तुम्हाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावत आहे. तुम्हाला एकतीस जुलै एकोणीसशे चाळीस रोजी फाशी दिली जाईल.
जीव घेतला आणि त्याबद्दल मी लपलो नाही, पळालो नाही, मागे हटलो नाही. पण आज आज इथे उभं राहून मी फक्त एक विचार मांडू इच्छितो की एका माणसाच्या मृत्यूपेक्षा हजारो निरपराधांच्या मृत्यूचं काय, ज्यांनी काही गुन्हा केला नव्हता. ते फक्त त्या बागेत गेले होते आपल्या मुलाबाळांसोबत, आपल्या स्वप्नांसोबत. त्या मुलाबाळांचं बालपण संपवलं, त्या माणसांचं आयुष्य संपलं आणि आपल्याकडे काय उरलं? एक मौन, जे कोणालाच ऐकू आलं नाही. पण मी ऐकलं. मी जसं त्यांचं हसू ऐकलं तसा त्यांचा ओरडणारा शेवट देखील ऐकला. आणि त्या जालियनवाला बागमध्ये आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या प्रत्येकाला न्याय मिळावा म्हणून मी हे केलं. मी देव नाही, मी न्यायाधीशही नाही, मी एक सामान्य माणूस आहे, पण एका असामान्य घटनेचा साक्षीदार आहे. माझं आयुष्य संपलं, पण तुमचं आयुष्य सुरू राहावं एका उदात्त विचाराने. आतापर्यंत अनेकांनी बलिदान दिलं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चापेकर, गांधी, टिळक ही केवळ नावं नाहीयेत. या ठिणग्या ठिणग्या ज्या अजूनही आपल्या हृदयात देशसेवेची आग पेटवू शकतात. पण त्या पेटण्यासाठी सगळ्यात आधी पेटायला हवं तुमचं स्वत्व. या देशासाठी अशा किती पिढ्या असंच वागत राहणार आहात? ते करतात, आपण बघतो. ते मरतात, आपण टाळ्या वाजवतो. ते हसून फासावर जातात, आपण शांतपणे विसरून जातो. पण यावेळी विसरायचं नाही आपल्या क्रांतिकारकांना, स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान देणाऱ्या आपल्या योद्ध्यांना. आज मी फासावर चढलो, पण माझ्या विचारातून हजारो लाखो उधमसिंग जन्माला यावेत आणि या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवावं.
कारण तुम्ही आज माझं हसणं पाहाल, पण उद्या जर तुम्ही देशासाठी जागे झाला नाहीत तर तुमचं रडणं कोणीही पाहणार नाही.